बकासूर काय देवच आहे, आपला चिकटत होता तरी आपल्याला त्याचा आनंद वाटायचा.
हा
आज काय देव योगाने तो पडला असेल तर आपण काय त्याला मारला असं म्हणू शकत
हा
आतापर्यंत बकासूरच्या विरोधात आम्ही एक शब्द बोलणार नाही.
नाही.
बकासूर ह्या बैलगाडी क्षेत्रात देव आहे आणि त्यांनी क- कुणीच म्हणू नाही की त्याची आम्ही गाडी.
सेवागिरी महाराज की जय.
मित्रांनो, आपण आता आहोत कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानामध्ये आणि या हिंदकेसरी मैदानामध्ये सेमी क्रमांक आठ म्हणजे जी विजेती बैलगाडी ठरले त्या बैलगाडीचे मालक आहेत बापू आहेत पुसेगावचे. बापू नमस्ते, काय सांगाल, कसा आनंद आहे आज तुमचा?
नमस्कार.
सेमी पा पास केलाय तुम्ही आणि फायनलसाठी पात्र ठरलाय.
आज
आज तुमची कुठली बैलजोडी पळाली?
आज आमचा पक्षा हिंदकेसरी पक्षा आणि नकऱ्या नकऱ्या नियोजन रात्री अचानकच झालं आणि एका शब्दावर जपलं पायरा झाला मोकळ्या मनानं.
पक्षा, हा नखऱ्या. कसं काय नियोजन करण्यात आलं होतं आज? हा पायरा झाला. बर बर बऱ्याच दिवसापासून तुमचं इच्छा होती हिंद केसरी मैदानात गुलालात राहावं म्हणून,
आज डबल हिंदकेसरी झाला होता, ही तिसरी वेळ आजची आली.
तिसरी वेळ.
पुसेगाव, कोरेगाव आणि आजचं कदमवाडी.
हा बरं, आणि आजचं नियोजन कसं, म्हणजे गाडी कोणी चालवली?
पप्पू ड्रायव्हर आवरवाडी त्यांनीच पायऱ्याचं बी नियोजन होतं आणि गाडी बी त्यांनीच आणली, त्यांनीच आणली पप्पू ड्रायव्हर.
गटाला बी कोणी चालवली गाडी? त्यांनी. बरं बरं, आणि आजचं मैदान कसं सुरू आहे, काय मैदानाचं काय सांगा?
एक नंबर मैदान झालं झेंड्या.
मैदान अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे.
हा
सर्व सीमे आता उरकत आले, ते फायनल पण दिवस लागता होईल.
बरं, आणि जी आटीतटीची लढत झाली आजच्या तुमच्या सेमीमध्ये त्याच्याविषयी काय सांगाल?
ते आता एक स्वप्नच होतं आपलं. दोन तीन वेळा घासाघास झाली होती पक्षाची बकासूरची.
हा
आतापर्यंत तीन वेळा गाठ पडली, तीन वेळा बकासूर दोनला उतरायचा.
हा बर हा ती गाठ पडली आणि
आज चौथ्या मैदानाला त्याचं माप आपण काढू शकत नाही, त्या बैलाला मारलं म्हणू शकत नाही आपण.
हा
आपली इच्छा होती ती पूर्ण झाली.
आणि बकासूरच्या विषयी काय सांगाल?
बकासूर काय देवच आहे, आपला चिकटत होता तरी आपल्याला त्याचा आनंद वाटायचा.
हा
आज काय देव योगाने तो पडला असेल तर आपण काय त्याला मारला असं म्हणू शकत नाही.
हा बरोबर आहे. आजचं कसं विजय काय?
आपला विजय विजय म्हणणार आपण, त्याचा पराजय आपण म्हणू शकत नाही.
हा बर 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 आणि विशेष म्हणजे आजचा विजय जवळपास सगळं अख्खं मैदानातलं पब्लिक ह्या बैलजोडीच्या जवळ आलेलं आहे बघा, तुम्ही पाहू शकता. कसं वाटतंय बापू?
आज फार आनंद वाटतोय, म्हणजे आपणच इतके दिवस दुसऱ्याच्या बैलांच्या जमा व्हायचो, आज कोणतरी आपल्या बैलाकडे जमा झाले ते असं समाधान झालं म्हणा.
हा बर, आणि दुसरा बैल कोणता आहे, नाव काय आहे? नखरे आहे मित्रांनो. चौऱ्याहत्तर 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 नखरे आहे. दादा नमस्ते, आपलं नाव काय, कुठलं गाव?
नमस्ते, माझं नाव संतोष कापसे. अं, मी सातारापासून नऊ किलोमीटर माळेवाडी गावचा आहे.
माळेवाडी. बरं बरं
आमचा नखऱ्या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नावानं फेमस आहे सातारामध्ये. आता
बरं, अजून पण आतापर्यंत कुठल्या कुठल्या मैदानामध्ये राहिला हा?
आतापर्यंत बकासूरच्या विरोधात आम्ही एक शब्द बोलणार नाही.
हा
बकासूर ह्या बैलगाडी क्षेत्रात देव आहे आणि त्यांनी क- कुणीच म्हणू नाही की त्याची आम्ही गाडी मारली. तो एक अं, त्या- त्याचा आजचा काहीतरी त्याचा मिस्टेक झाली असेल, परंतु तो देवच आहे बैलगाडी क्षेत्रातला.
बर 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 हा बर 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 आणि हा
आणि आमच्या नखरेची आणि त्याची ही तिसरी वेळ होती आज सामना व्हायची.
बर
वडकीचं जे मोठं मैदान झालं, गटाला जिथं टू व्हीलर होती त्या ठिकाणी देखील ह्याच वासरानं चौदाव्या गटात त्याला हे केलं होतं, सामना दिला होता.
हा हा आटी तटीची लढत झाली.
हा आठ नाही सामनाच दिला होता आम्हाला, परंतु आम्ही दुसऱ्या दिवशी पळायला गेलो नसल्यामुळे आम्ही काय फायनल आणि सेमीला काय पडलो नव्हतो.
बर बर हिंदकेसरी कुठल्या कुठल्या मैदानात पळाला ना तर?
आज तसं पेडगावला एकदा राहिला होता बैल, पण ते हिंदकेसरी मैदान नव्हतं आणि आमची हिंदकेसरी होण्यासाठी आम्ही लय प्रयत्न, आता आटातटीचे प्रयत्न केले, अगदी लोकांना पैसे देण्यापर्यंत आम्ही गेलो, परंतु आम्हाला काय गावला नाही.
बर बर
पण आज आम्हाला दैवायोगानं आमचा पायरा जुळला आणि अ, अचानक पायरा ठरला आणि अचानक आम्ही हा हे करू करून दाखवले.
बर बर नाही, काय पब्लिक काय म्हणते? फोन बिन आले का नाही कोणाचे?
नाही नाही पब्लिक आज पब्लिकचा धन्यवाद आणि आभारीच आहे.
ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर आमच्या पप्पू ड्रायव्हरला धन्यवाद मानतो, त्यांनी हा पायरा त्यांनीच अ, जुळवून आणला.
हा, बर बर
म्हणले तो बैल चांगला पळतो, आपला बी चांगला पळतो, काहीतरी घडेल.
बर बर आणि घडलं का?
आणि आम्ही एक शब्दानं ते पण आम्हाला काय म्हणले ना, आम्ही पण काय म्हणलो नाही. आज सकाळपर्यंत त्यांचा आणि माझा फोन नव्हता आणि जे करायचं होतं ते बैलांनी करून दाखवलं.
घडलं का काय करायचं करून दाखवलं.
हो.
बापू, कसा आजचा आनंद आहे काय तुम्हाला? किती मगाशापासून मी बघतोय फोन चालू आहे, त्याच्याविषयी काय सांगाल बापू?
लोकांचे खूप मित्रमंडळांचे फोन येतात शुभेच्छासाठी.
बर बर शुभेच्छासाठी अजून काय म्हणतायत तरी?
धन्यवाद.
हा, काय म्हणाले फोनवर बाकीचे काय म्हणाले?
अभिनंदनाचे फोन येतात भरपूर, पण जास्त बोलायला आता मला बी भरून आले आणि वेळ पण नाही करायला फायनल झाल्या मुलाखत.
अभिनंदन. बर बर फायनल करून आले आपली नेहमी. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.